खरं तर काल प्रचंड असा मराठवाड्यामध्ये पाऊस पडतोय आणि हवामान खात्याने पुन्हा काही जिल्ह्यामध्ये रेड अलर्ट जारी केलाय, त्यामध्ये बीड सुद्धा आहे. त्यामुळं या हा बीडचा मेळावा या ओबीसीचे सर्वोच्च नेते नामदार छगनरावजी भुजबळ साहेब यांनी स्थगित केलेला आहे. परंतु जरांगे जर अशा कुठल्या तरी वल्गना करत असेल, कोण गेलं तर मी बघून घेतो, काहीतरी करतो, जरांगेने यापूर्वी सुद्धा भुजबळ साहेब असतील अनेक नेत्यांना मी पाडीन म्हणून वल्गना केल्या होत्या. मग जरांगेने किती आमदार पाडले? आता जरांगेला कोणीच घाबरत नाही. जरांगेची फक्त काय आहे, जागेवर अशी आदळ आपट सुरू आहे, कोणी घाबरत नाही म्हणून. कारण की आता ओबीसी नेत्यांनी ठरवलंय आणि ओबीसी नेत्यांना हे सुद्धा माहीत झालंय की जरांगेच्या ज्या पिलावळी इथं ह्या त्यांच्या विरोधातच काम करणारे आणि जरांगेला मानणारा वर्ग मराठा वर्ग आहे, तो कितीही जरांगेचं ऐकलं काय नाही ऐकलं काय ते ओबीसीला मतदान करू शकत नाही. त्यामुळं मराठा ओबीसी नेते आणि ओबीसी मंत्री जरांगेच्या याला म्हणजे मागणीला किंवा जरांगेच्या धमकीला केराची टोपली दाखवण्याचं काम करतायत. कारण की आता जरांगेचं महत्व राहिलेलं नाही. जरांगेने दोनशे अठ्ठ्याऐंशी उभा करीन म्हणला, त्यावेळेसच जरांगेचा बार फुसका हे सगळ्या महाराष्ट्राला कळालंय. आणि राहिली दुसरी गोष्ट, जे सुज्ञ मराठा आहेत, जे म्हणजे शहाण्णव कोळी मराठा आहेत, जे क्षत्रिय मराठा आहेत, हे जरांगेला महत्व देत नाहीत. त्यांची मागणी वेगळी, ते असे जरांगेकडे महत्व देत नाहीत, ते जातीपातीचं राजकारण सुद्धा करत नाहीत. परंतु हे निव्वळ जरांगे भिकारचोट विचाराचा आहे, त्याला अक्कल शून्य असणारा माणूस आहे, काहीतरी उगा धमक्या द्यायच्या याला त्याला. जरांगेनी जरी धमकी दिली तरी कुठले मेळावे थांबणार नाहीत. आता काल तर आम्ही पावसात मेळावा घेतला, त्याच्यात पाच सात हजार लोक पावसात सुद्धा लोक आमचा मेळावा बघण्यासाठी, आमचा मेळावा ऐकण्यासाठी तिथं आले. आणि नक्कीच हा भुजबळ साहेबांनी कालचा मेळावा पावसामुळं आणि रेड अलर्टमुळे जरी रद्द केला असला तर तात्काळ मी म्हणतो पावसाळा थोडा पाऊस बंद झाला आणि थोडं शेतकरी याच्यातून बाहेर आला की नक्की प्रचंड असा लाखोंचा मेळावा होईल. ह्या जरांगेच्या धमकीला भीक घाल कोणीही भीक घालणार नाही, त्याला नक्कीच केराची टोपली दाखवतील.
Zee चोवीस तास.